केला का चालू? नमस्कार काका, आपलं पूर्ण नाव सांगा.
विजय गोविंद मोरे, राहणार भालगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडतीस बारा अठ्ठावन्न.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागचा आपण तणनाशक वापरायच्या बाबतीमध्ये एक व्हिडिओ टाकला होता. ज्या ज्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघितला त्यांना भरपूर अशा अडचणी आल्या नाही, ज्यांनी नाही बघितला त्यांना भरपूर अशा अडचणी आल्या. शेतकरी मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तणनाशक मारायच्या आधी आपल्या जमिनीमध्ये सगळ्यात जास्त ओलावा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. जर तुमच्या जमिनीत ओलावा कमी असेल तर आपल्या पिकाला भरपूर असा इफेक्ट भरपूर असा इफेक्ट पिकाला होत असतो, म्हणजे सोयाबीनला वर कुठल्याही पिकाला होत असतो. आज आपण सादर या जी व्हिडिओ आपण तयार करत आहोत हे आपल्या शेतकऱ्याला माहीत व्हावं की तणनाशक मारल्यानंतर काय पिकाला इफेक्ट होतोय हे आपण आनंद फील्डमध्ये म्हणजे शेतामध्ये आपण पाहणार आहोत. याच्या आधी सर्व शेतकरी बांधवाचं मी मनापासून धन्यवाद करतो. आपला सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनेलला भरपूर अशा शेतकऱ्यांनी कमेंट केल्या, त्याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांनी लाईक केल्या आणि भरपूर अशा माहिती भरपूर शेतकऱ्यांनी मला विचारली. ह्याच्यामध्ये एक गोष्ट मला कळाली की भरपूर शेतकरी असे भरपूर शेतीविषयक व्हिडिओ बघत असतात. आपलं जे सुधारित शेती तंत्रज्ञान आहे हे ही जी तंत्रज्ञान आहे ह्याच्यामध्ये आपल्याला शेतीविषयक नवीन माहिती म्हणजे पिकाविषयी नवीन नवीन माहिती आपण देणार आहोत शेतकऱ्याला, जेणेकरून त्या शेतकऱ्याचं कुठल्याही पिकाचं नुकसान झालं नाही पाहिजे आणि कमी खर्चात जास्त कसं उत्पन्न मिळेल यासाठी आपण सगळं तंत्रज्ञान शिकवत असतात. याच्यासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनेलला कमेंट केलेलं नाही, सबस्क्राईब केलेलं नाही, अशा शेतकऱ्यांनी पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला भरपूर अशा मग कमेंट विचारा आणि विचारा माहिती याची. आज आपण सोयाबीन पिकामध्ये आहोत. आज बघत असतात सोयाबीनमध्ये भरपूर शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी तणनाशक मारलेत, परंतु आता भरपूर शेतकऱ्याचे मला फोन येत आहेत की वेगवेगळे तणनाशक वेगवेगळ्या कंपन्यांचे मारलेत की आमच्या सोयाबीन एकदम पिवळी पडली, त्याचा इफेक्ट कशामुळे झाला, म्हणजे सोयाबीनला हा इफेक्ट कशामुळे झाला. ही साधारण सोयाबीन जर बघितलं तुम्ही पिवळी पडलेले आहे जर बघितलं तुम्ही तरी या साधारण शेतकऱ्यांचे, ह्याचं कारण असं होतं की यांनी तणनाशक मारले आणि बघितला जमिनीचा जो ओलावा बघितला काही सुद्धा जमिनीचा ओलावा पूर्ण वाळलेली जमीन आहे. जर जमीन जर पूर्ण वाळलेली असेल तर तणनाशक मारायचं नाही असं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. ह्याच्या आधी जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर सगळ्यांनी मागचा व्हिडिओ बघा, याच्यातून आपल्याला समजून येईल तणनाशक मारताना काय काळजी घेतली पाहिजे. आता ज्यांनी मारले असं ज्याचा प्रॉब्लेम झाला की ज्यांनी तणनाशक मारले आणि आता पावसाचा खंड भरपूर पडलाय आणि पावसाचा खंड पडल्यामुळे काय झाले आपल्या सोयाबीनला तणनाशक भरपूर असा इफेक्ट झाला. तुम्हाला सुद्धा का का लक्षात आलं असेल. मग अशा वेळेस तुम्हाला काय करावं लागेल तर सगळ्याला काय करून पंधरा ते वीस मिनिटं पिंकलर लावायचे तुम्हाला. लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला एक फवारणी घ्यायची, जे की आपल्या कुठल्याही एक एखादे टॉनिक, एखादे बुरशीनाशक आणि एखादं कीटकनाशक. आता तुम्हाला टॉनिकमध्येच घ्यायचं असेल तर एक बॉन्ड म्हणून प्रोडक्ट भेटतंय, प्लस त्याचं मायक्रोन्यूट्रिएंट मिक्स करायचे आणि ती मारून घ्यायचा. आपल्या सोयाबीनला कुठलाही इफेक्ट होणार नाही आणि लवकर आपली सोयाबीन व त्या शॉकमध्ये तणनाशकाच्या बाहेर येईल आणि चांगला फुटवा वगैरे करेल आणि चांगली काळोखी धरेल. शेतकरी मित्रांनो, आता भरपूर ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पावसाचा खंड आहे, त्याच्यामुळे भरपूर शेतकऱ्यांनी तणनाशक मारायचं चालू आहे. भरपूर शेतकऱ्यांचं भरपूर शेतकऱ्याचे फोन येतात की आमचा तणनाशक मारले, आमचा प्लॉट पिवळा झालाय, मग असं ह्याच्यामध्ये काय करता येईल? तर ह्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, पंधरा ते वीस मिनिटं पिंकलर लावायचे. पिंकलर लावून ह्याला नंतर दोन दिवसांनी लगेच फवारणी करून घ्यायची तुम्हाला. बाबा आता जर पाऊस जर नसेल तर असा प्रॉब्लेम प्रत्येक ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे शक्यतो जेवढं टाळता येईल त्यांनी तेवढं टाळता येईल तेवढं आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांनी तणनाशक मारायचं नाही सध्या या सिच्युएशनला. ज्या दिवशी पाऊस पडेल त्यानंतर लगेच तणनाशक मारा, म्हणजे असा दुःख आपलं सगळ्याचं नुकसान होणार नाही. बरं काका, तुम्ही आता आपण ही जी माहिती सांगत आहात तर आपल्या सोयाबीनला काय काय इफेक्ट झाला वाटतं तुम्हाला?
अं, ओलावा नसल्यामुळं अं, थोडी सोयाबीन पिवळी पडली, तर पिवळं पडलं पिवळं पडलं.
हां, तण बी पिवळे पडले.
याला जर पाऊस असता तर ही
हम्म. बघा भैयाने आता भरपूर माहिती सांगितली की जर त्यांनी तणनाशक मारलं याच्यामुळे सोयाबीन पूर्ण आचकलेली आहे, म्हणजे पिवळेपणा आलाय, प्लस तणावर इफेक्ट झाला. असं की तणनाशक इफेक्ट झाला नाही असं आहे, पण जेवढा आपल्याला इफेक्ट पाहिजे होता म्हणजे शंभर टक्के तणावर नियंत्रण करायचं होतं, परंतु शंभर टक्के आपलं नियंत्रण झालेलं नाही तणावर, ओलावा नसल्यामुळे.
ओलावा नसल्यामुळं
आता ह्यासाठी एकच पर्याय करा, आपण सगळ्यांनी पिंकलर लावा पंधरा ते वीस मिनिटं, त्याच्यानंतर फवारणी घ्या आणि शंभर टक्के आपण तणनाशक मारायचं टाळा. ही सिच्युएशन हां ही ही आम्हाला आजचा व्हिडिओमध्ये एवढाच हेतू द्यायचा आहे.
ओलावा नसल्यास टाळाच.
ज्या दिवशी ड्राय आता पावसाचा खंड आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी काय करा, पाऊस जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत तणनाशक मारायचं टाळा. आता दुसरी एक माहिती मला भरपूर शेतकरी विचारत आहेत की तणनाशक कुठले मारावं, काय मारावं. शेतकरी मित्रांनो, मी तणनाशक मारायला आपल्याला कुठली माहिती द्यायला तयार आहे, परंतु आता सध्या पाऊस नसल्यामुळे तणनाशक आता कुठलीही मारण्याची मी आपल्याला सजेशन करत नाही. शंभर टक्के आपण थांबा आणि तणनाशक मारायला थांबा. आता लक्षात घ्या, तण आपले पुढे जातील. जर पाऊस लवकर पडला तर आपल्या कुळपणीमधून सुद्धा तण कमी करता येईल किंवा फवारणीतून कमी करता येईल. असं काही आपल्या तणाचं नुकसान करत नाही जमीनला. सगळ्यांनी अशा गोष्टीचा माहिती घेऊन सगळ्या गोष्टी करा. जर कोणाला अशी अजून ह्याच्यावर माहिती पाहिजे तर शंभर टक्के विचारा. चालतं, धन्यवाद आपलं सहकार्य केल्याबद्दल.